वाजल्यानंतर आतून दरवाजा बंद झाला आतून दरवाजा बंद झाल्यानंतर त्यानंतर दोन मिनिटानंतर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी फॉर्म घेऊन येतात आणि आता आतून दरवाजा उघडा बाहेरून पोलिसांना आग्रह होता हे सगळी गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा अपमान आहे एकीकडे त्याच्यात सांगायचं की आम्ही बाबासाहेबांच्या विचारांनी काम करतो आणि आता अशा पद्धतीची सत्तेचा गैरवापर करून प्रशासनाला मनाल त्या पद्धतीनं नाचवण्याचं काम करायचं या देशात कुठे लोकशाही राहिली का नाही अशा पद्धतीचा प्रश्न आज आम लोक जाहीर विचारतात इथं उमेदवार सगळ्या जीवाची बाजी लावून करता जी काम करतात नगरचं व्हायचा आहे सोलापूरचा विकास करायचा आहे यासाठी जीव रात्र पाच पाच वर्ष काम निवडणूक आयोग इकडे आम्हाला टीव्ही वर सांगताय ही आमची नेमावली आहे अशा पद्धतीनं आम्ही टाइम ना टाईम आम्ही त्याचा सगळा हे करू एवढ्या पद्धतीने रेकॉर्डिंग चालू आहे पोलिसांच्या पद्धतीने रेकॉर्डिंग आहे प्रशासनाकडनं रेकॉर्डिंग आहे या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा सगळ्या गोष्टी डाव्यावर बसवण्याचं काम या लोकांनी करायचं ठरवलंय काय या सगळ्या गोष्टीचं फुटेज तुम्हाला माहित आहे लाईव्ह चालू आहे कशा पद्धतीने पळत आले पत्रकारांचा लाईव्ह चालू होता कॅमेऱ्यात लाईव्ह चालू होता हे सगळं चालू असताना सत्तेचा गैरवापर होत आहे दबाव करतायत सगळ्याला फोन लावण्याचं काम चालू आहे अरू आरोंना काम करू द्या ना आतमध्ये त्यांचं काम महत्वाचं आहे त्यांचं पारदर्शक पद्धतीनं त्या मॅडमनी सांगितलं होतं तीन नंतर मी कुणाचाच फोन केला के सगळ्यांना सांगितलं होतं सगळ्या पक्षाच्या लोकांना महापालिकेच्या आयुक्तांनी सांगितलं होतं अनाऊन्समेंट झाली ती सगळं झाल्यानंतर सुद्धा त्यांचा त्यांचा तीन वाजता आम्ही रांगेत उभे होतो तुम्ही सगळे पत्र करता वीस तारीख तीस तारीख तुम्ही का भरले नाही आता तीन दहा तुम्ही सगळं हे सर्व आहेत लक्षात आमच्यावर हे तुम्ही दाखवत असता का तीन वाजता सगळ्यांना बंद केलात भारतीय जनता पार्टी सत्ता म्हणून तुम्ही घेता का आम्ही कदा बिसर करणार नाही आम्हाला गोळा घाला आम्हाला इथं मारून टाका काय पाहिजे ते करा आम्हाला कशाही पद्धतीचा आमच्यावर अन्याय करा रक्त जरी पडला तरी आम्ही हटणार नाही आमच्या मुलगावरून तुम्हाला जावं लागेल आरोनी सांगितलं होतं की मी दरवाजा उघडणार नाही आणि आरोला बळजबरी करून दरवाजा उघडण्याचं नाव करत कोण करत असेल तर आम्हाला इथं जपाची पाठी लावं लागेल आणि भूमिका काय हरकत घेणार किंवा सगळ्यांना सांगितलंय आरोनी बाहेर याव जी वस्तुस्थिती घडली आहे जी इन कॅमेऱ्यात घडली आहे जी सगळ्यांच्या डोळ्यात दिकात घडली आहे ती वस्तुस्थिती सांगावी मला विश्वास आहे आज